आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत येथील अ, एक महत्त्वाचं जे मेडिकल आहे ते शिंदे मेडिकल, महाराणा प्रताप चौकातील एक नावाजलेलं मेडिकल आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं जत शहर व तालुक्यातील नागरिकांना सेवा हे मेडिकल देत आहे. या मेडिकलमध्ये पशुवैद्यकीय अ, जे अ, दवाखाने आहेत त्या दवाखान्याच्या माध्यमातून जे औषध दिले जातात ते सर्व औषधं या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जनावरांचे अतिशय चांगल्या पद्धतीचं औषध या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कुत्र्यांचे औषध असतील, मांजरांचे औषध असतील, शेळ्या औषध असतील, खिलार जनावरांचे औषध असतील, जर्सी गाईचं औषध असतील, अ, म्हैसीचं औषध असतील. त्या माध्यमातून एक चांगली सेवा देण्याचं काम या मेडिकलचे मालक माननीय योगेश शिंदे अ, गेले अनेक वर्षे सातत्यानं एक सामाजिक बांधिलकी जपत ते या ठिकाणी काम करत आहेत. अनेक अ, पशुवैद्यकीय जे खाजगी डॉक्टर आहेत त्यांच्या मेडिकलशी जोडलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून अ, थेट सेवा अ, शेतकऱ्यांना देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अनेक अ, शेतकऱ्याच्या थेट बांधावर जाऊन सुद्धा त्याची माहिती त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. जनावरांना अ, दुधाच्या माध्यमातून अ, औषध दिल्यानंतर जास्तीत जास्त दूध जास्त कसं येईल अ, याचीसुद्धा औषधं त्यांच्याकडे आहेत, ते सुद्धा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. माझ्या समवेत शिंदे मेडिकलचे मालक माननीय योगेश शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं अ, त्यांचं हे कामकाज सुरू आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अ, मी योगेश प्रभाकर शिंदे, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉपचा मालक.
हां, कुठं आहे मेडिकल तुमचं जतमध्ये?
आपल्या आपलं मेडिकल महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत या ठिकाणी आहे.
हां हां किती साली सुरुवात केली मेडिकलची?
आपण दोन हजार पंधरा साली सुरुवात केली मेडिकल व्यवसायाची.
सुरुवात केली. पहिल्यांदा तुम्ही एवढं अ, जनावरांचं औषध पहिल्यांदा ठेवत नव्हता, जास्त माणसांचं होतं. मग तिकडे वळायचं कारण काय जनावरांच्या औषधाकडं?
अं, माणसांचं पण होतं, जनावरांचं पण होतं आणि माझी वैयक्तिक अ, प्राणी पशूंबद्दल माझे प्रेम आहे.
हां, प्रेम आहे तुमचं जास्त.
हां, त्याच्यामुळं मी करण्याचा निर्णय घेतला.
हां, निर्णय घेतलाय. मग आता किती वर्ष झालं ट- करता येते सध्या?
दहा वर्ष झाली.
दहा वर्ष. कुठले कुठले औषध आहेत त्यांचे?
आपल्याकडं सर्व गाई, म्हैशी, अ, शेळ्या, मेंढ्या, अ, कुत्रा, मांजर, अ, देशी कोंबड्या, अ, गावरान कोंबड्या, पोल्ट्री यांच्यासाठीची सर्व औषधं, अ, त्यांना लागणारं सर्व साहित्य, त्यांचं खाद्य आणि योग्य मार्गदर्शन भेटतंय आपल्याकडं.
हां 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 हं, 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 हं. भेटतंय. कुत्र्यामध्ये अनेक प्रकार आहेत, त्यामध्ये मग गावठी कुत्रे असतील किंवा वेगवेगळे कुत्रे आहेत, त्यामध्ये कसं तुम्ही हे करताय?
अ, गावठी कुत्र्यांना जे त्वचेचे विकार वगैरे असतात, गावात फिरणारी गावठी कुत्रे असतात, त्यांना आपण मोफत उपचार करतोय.
हां.
परत खिलार गाई असू द्या, त्यांना आपण गोधन वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
हं,
त्यांचा औषध उपचार म्हणा किंवा एखादी गाय समजा आजारी आहे, बसल्या, जखम झाल्या तर शासकीय अधिकाऱ्यांना कळवून त्यांना आम्ही उपचारासाठी बोलवून त्याचा पाठपुरावा करतोय.
हं, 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 हं.
ती बरं होस तोपर्यंत आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नशील असतोय.
हां.
परत अ, जर्शी जनावरांमध्ये बघायला गेलं तर आता आपल्या इकडं दुष्काळी भाग असल्यामुळं शेतकरी बराच आपल्या इथला जर्शी जनावराच्या संगोपनाकडं व्यावसायिकदृष्ट्या बघत आहे आणि त्यांची अ, अ, संगोपन करत आहे.
हं, हं, हं,
तर त्याच्यासाठी आम्ही योग्य मार्गदर्शन देतोय.
हं, हं, हं,
त्यांना लागणारं लिक्विड कॅल्शियम असू द्या किंवा पावडर असू द्या, योग्य आहार नियोजन असू द्या किंवा पाड्या तयार करण्यासाठी नियोजन किंवा मार्गदर्शन असू द्या, त्यांची फीड सप्लिमेंट, डिवॉर्मिंग ह्याच्यासाठी आपण योग्य मार्गदर्शन देतोय.
हं, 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 हं. हां, हां, हां.
परत श्वानांमध्ये म्हणजे डॉग, परत मांजर, परत पोल्ट्री फार्मसाठी सुद्धा आपण योग्य मार्गदर्शन करतोय.
हं, हं, हं. अ, किती म आतापर्यंत शेतकरी तुमच्या मेडिकलशी जोडले गेलेले आहेत?
असं काय सांगता येत नाही बघा, तरी पण
पाच हजार, दहा हजार, वीस हजार
हां, तरी एक दहा वीस हजार शेतकरी आपल्या मेडिकलशी जोडलेले आहेत.
शेतकरी जोडलेले आहेत. मग तुम मग तुम्ही काही डॉक्टर लोक बरेच तुमच्याशी जोडले गेलेले आहेत, खाजगी डॉक्टर, त्यांना कसं मार्गदर्शन करताय?
होय, खाजगी डॉक खाजगी डॉक्टरांना मार्गदर्शनाचा काय विषय ह्यात घेऊन चालत नाही.
हां, त्यांचं ते करतात.
हं, ते करतात, योग्य करतात.
हां, फक्त औषध देताय तुम्ही.
हां, औषधाचा सगळा पुरवठा करतोय आपण.
हां हां. सकाळी किती वाजता सुरू असते मेडिकल?
सकाळी आपलं मेडिकल साडेआठ पावणे नऊ वाजता उघड, नऊ वाजेपर्यंत असतं.
हां, रात्री किती वाजेपर्यंत? हां, म्हणजे सकाळी साडेआठ ते नऊ पर्यंत लोकांना चांगली सेवा देताय तुम्ही. हां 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 हां. कुठल्या कुठल्या आणखीन जत तालुका सोडून बाहेरचे येतात लोक? बाहेर
हां, येतात, भरपूर लांब लोक येतात आपलं.
आपला तालुका कर्नाटकाच्या सीमेवरती आहे, तिकडचे काही लोक येतात?
होय, तिकडं विजयपूर, तिकोटा, बाबानगर ह्या भागातनं बरेच कस्टमर आहेत आपल्याला.
हां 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 हां
खास खिलार जनावरांचं औषध नेण्यासाठी बरेच कस्टमर आहेत.
किती सध्या जर बघितलं तर ह्या अ, वातावरणामध्ये खिलार जनावरांची संख्यासुद्धा कमी झालेली आहे, तरी पण आपल्या तालुक्यात खिलार अ, जनावरांची संख्या वाढत आहे. ते आणखीन वाढले पाहिजे ह्यासाठी तुमचा पण प्रयत्न चालू आहे. आणि म, कुठल्या कुठल्या कंपनीचे असे औषध आहेत तुमच्याकडं?
जसं की विरबॅक आहे, मॅनकाइंड आहे, अशा सर्व नामांकित कंपन्यांची प्रॉडक्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हां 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 असे काय कुत्री पण देताय तुम्ही ज्यांना पाहिजे असेल त्यांना त्यांना नाही, फक्त मार्गदर्शन करू शकताय कुठे मिळत आहेत, काय मिळत आहेत,
नाही, विक्री विक्री वगैरे काय नाही करत आपण, नाही. मार्गदर्शन योग्य, होय होय मार्गदर्शन योग्य करू शकतो.
पण त्यांना औषध द्यायचं काम करताय तुम्ही.
होय, औषध द्यायचं करतो.
ओके ओके आणि काय सांगता येईल मेडिकलच्या माध्यमातून आणि काय देताय तुम्ही? माणसाची पण औषध आहेत,
माणसाचे औषध आपल्याकडे आहेत, पण असं काय जास्त काम नाही आपलं त्याच्यावर.
पण जास्त ह्याच्यावरती तुम्ही भर दिलाय जास्त.
आपलं वेटरनरीवर जास्त फोकस आहे.
हां, ओके ओके धन्यवाद. अ, हे होते शिंदे मेडिकलचे मालक माननीय योगेश शिंदे साहेब. अ, त्यांनी आतापर्यंत जवळजवळ दहा हजार जे तालुक्यातले शेतकरी आहेत ते सर्व शेतकरी या मेडिकलच्या माध्यमातून अ, जोडलेले आहे. शेतकरी म्हटल्यानंतर शेतीबरोबर अनेक हा पूरक व्यवसाय असतो. त्यामध्ये अ, शेळ्या मेंढ्या पाळणे, जनावरं पाळणे, म्हशी पाळणे, गाई पाळणे, त्याचबरोबर या सर्वांचं संरक्षण कर करण्यासाठी अनेक शेतकरी गावठी कुत्रंसुद्धा पाळतात. पण त्या गावठी कुत्र्याला कुठली इजा होऊ नये याचीसुद्धा औषधाची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अनेक अ, जे खाजगी डॉक्टर आहेत ते सुद्धा या मेडिकलच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. त्यामुळं गेले दहा ते पंधरा वर्षे सातत्यानं या तालुक्यामध्ये चांगली सेवा या मेडिकलच्या माध्यमातून देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जत येथील महाराणा प्रताप चौकामध्येच त्यांचं या ठिकाणी शिंदे मेडिकल सुरू आहे. सकाळी साडेआठ आठ वाजता हे मेडिकल सुरू होते. रात्री नऊ वाजेपर्यंत सातत्यानं अविरत सेवा या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.